मित्रांनो, मी जे आहे ना थांबलो काय मुळे माहिती आहे का? हे बघू शकता आता, म्हणजे आपण मला आता अचानकच कळलं की. नमस्कार मित्रांनो, कसे आहेत सगळे? तर आज बीडला जायचं आहे आपल्याला. तर व्हिडिओमध्ये राहा, व्हिडिओमध्ये बघा काय करतो काय नाही. तर थोडंसं काम आहे, तर थोड्याच वेळाने निघणार आहे मी इथून आणि सांगतो तुम्हाला अपडेट काय आहे ती. तर नवीन पार्ट पाहण्यासाठी फॉलो करून ठेवा. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, नमस्कार. तर आता निघालो आहे मी बीडला. तर व्हिडिओमध्ये राहा मित्रांनो. आज काय होतं तुम्हाला मी पूर्ण दाखवतो व्हिडिओमध्ये काय होतं काय नाही. तर आता मी निघालेलो आहे बीडसाठी. तर आपलं आंबेडकर भवनमध्ये थोडंसं काम आहे कागदपत्राचं. तर ते झालं का मग काय अडचण नाही समज. तर चला, आता तुम्हाला दाखवतो काय होतंय आज. अजून सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला मित्रांनो. आणि चला हा, तुम्हाला दाखवतो. एका हाताने गाडी चालायला गेलो का, हे ह्या हाताने मी जे ना ह्या हाताने मी असं गाडी पकडतो बरं का आणि चालितो. आणि ह्यो हात मोकळाच असतो, ह्या हातात मोबाईल आहे माझ्या, त्याच्यामुळे थोडंसं भ्या वाटतं गाडीवर कॅमेरा घ्यायचं. तर एवढं काय वाटत नाही, म्हणजे लय भ्या वाटतं बरं का. पण तरी तुमच्यासाठी मित्रांनो एवढी मेहनत करतोय राव, तुम्ही सबस्क्राईब करीत नाही तर सपोर्ट करा मित्रांनो, जेवढा होईल तेवढा शेअर करा व्हिडिओला जास्तीत जास्त. हे बघा, एका हाताने गाडी चालवतो, एका हाताने, आणि दोरी बांधलेली बरं का, दोरी दोरी बांधून गाडी चालवतोय. आणि इकडचा हात मोकळा आहे. आणि ह्या एवढा बॅलन्स बघा, बॅलन्स किती बॅलन्स एवढं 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 हातावर, ह्या ह्या हातावर नाही का एवढा गाडी गाडीचा बॅलन्स चालू आहे. म्हणजे इसको टॅलेंट बोलते, टॅलेंट टॅलेंट का काम आहे सबका सब. मित्रांनो, मी असं जास्त शूट करीत नाही, पण आता करावं लागतो कारण एवढा हे शूट भारी येतो नाही का. सकाळ सकाळचे वातावरण बघा, सकाळ सकाळचं वातावरण तोंडाचं काढतो हा. सकाळचं वातावरण बघा एवढं भारी आहे त्याला म्हणजे गार लागत होतं बरं का एक दोन दिवसापूर्वी, पण आज सध्या लागत नाही गार जास्त. आज काय झालं काय दोन दिवसापासून थोडासा गार कमी आहे. तर ठीक आहे मित्रांनो, मी आता रोडने घे सध्या, जास्त रिस्क घेऊन जमणार नाही. एका हाताने कॅमेरा धरणं सोपं नाही आणि वरून यो हात बघा गाडी लावला, त्याच्यामुळं बघू दाखवतो व्हिडिओ मध्ये राहा मित्रांनो. आज तुम्हाला तुम्हाला पाहण्यासारखा व्हिडिओ होणार आहे भारी एकदम मस्त. आता मेन हायवेला लागलेलो आहे, आता दमाने जावं लागेल थोडंसं गाडी. तर मित्रांनो मला सांगायचं काय, याच्यामुळे आपण गोप्रो घेणार आहेत. एकदा एकदा काय करायचं माहिती का, एकदा हेल्मेटला बांधला का वर, हेल्मेटला बांधला का टेन्शन राहत नाही, धरायचं शॉट नाही काही नाही, धरता धरता येत नाही, म्हणजे धरायची सुद्धा गरज लागणार नाही. आणि मग त्याच्यामुळे जे ना टेन्शन राहत नाही. त्या कारणामुळे आता गोप्रो घ्यायची गरज पडल्या पडणार आहे आपल्याला. तर बघू आता. पण मी गेलो होतो नगरला त्या दिवशी, काल नगरला गेल्या गेल्यावर गोप्रो घ्यायचा होता आपल्या डोक्यात होतं, पण नगरला काय भारी भेटला नाही रेटमध्ये चांगला, आणि त्याच्यामुळं नगरला घेता नाही आला. तर ठीक आहे मित्रांनो, आता रिस्क घेऊन जमणार नाही जास्त एका हाताने, एवढी स्टेबल गाडी हाकीत येत नाही. तर ठीक आहे चला. जे ना पेट्रोल पंप आलाय मित्रांनो, इथं पेट्रोल टाकून घेऊ आपण. एकदा पेट्रोल टाकलं म्हणजे टेन्शन राहणार नाही. बघ आता पेट्रोल पंप आला इथं. हे बघू शकता मित्रांनो, आपले फॉलोअर्स भेटले होते. <laughs> आता टाकलंय पेट्रोल.
ओके, हे बघा अडीचशे रुपये. Okay done. आत्ताच पेट्रोल टाकलोय आणि निघालोय आपल्या रोडनी, हे बघू शकता. तर मित्रांनो चला आता जाऊयात बीडला. आणि अजून सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा मित्रांनो भावाला. आणि विषय म्हणजे फुल व्हिडिओ पहा, स्किप न करता व्हिडिओ पहा, तुम्हाला पाहण्यासारखा व्हिडिओ आपण बनवतोय. धन्यवाद. चला लोकांना जे आहे ना मित्रांनो, तुम्हाला एक सांगायचं मला की बऱ्याच लोकांना म्हणजे बऱ्याच मित्रांना माहिती नाही की बा जे व्हिडिओ पाहतात की बा अं, मराठी भाषा काहीला कळत नाही तरी पण व्हिडिओ बघतात आपले नाही का, आउट ऑफ राज्यातले. तर त्यांच्यासाठी आपण लवकरात लवकर हिंदीमधून व्हिडिओ बनायला चालू करणार आहेत. कारण काय होतं माहिती आहे का, मराठी भाषा ही आपली मातृभाषा आहे, मान्य आहे, पण जे आहे ना अं, महाराष्ट्रापुरतीच मराठी मराठी भाषा अं, समजली जाते आणि हिंदी भाषा जी आहे ना अं, पूर्ण याच्यामध्ये क- कळते ना हिंदी भाषा. तर त्याच्यामुळे त्या कारणामुळे जे आहे ना आपण हिंदीमधून व्हिडिओ लवकरात लवकर बनवणार आहेत. तर ठीक आहे, एवढा ब्लॉग आपण मराठीमधून बनवू, उद्यापासून हिंदीमधून बनायला चालू करू. ठीक आहे मित्रांनो, मराठीवाल्याला मराठी कळून जाईल आणि हिंदीवाल्याला हिंदी कळून जाईल. म्हणजे मराठीवाल्याला पण हिंदी कळती आणि हिंदीवाल्याला पण हिंदी कळती. तसं मराठीवाल्याला मराठी कळती पण हिंदीवाल्याला हिंदी हिंदीवाल्याला मराठी कळत नाही. कळलं तुम्हाला? <laughs> तर तसा विषय. तर चला मित्रांनो, मी जे आहे ना थांबलो काय मुळे माहिती का, हे बघू शकता आता म्हणजे आपण मला आता अचानकच कळलं की पुढचं टायर जे आहे ना, पुढचं टायर एकदम असं म्हणजे खराब झाल्यासारखं झालंय, डायरेक्ट मऊ झालंय नाही का, त्याला असे नक्षी नाही राहिला. जसं की मागच्या टायराला नक्षी आहेत का बघा अशा, तसं पुढच्या टायराला राहिलं नाही. तर आपण टायर टाकून घेणार इथं पुढं. तर बघू आता वाटामध्ये चालू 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 रोडमध्ये कुठं दुकान भेटतंय का टायराचं, जिथं दुकान भेटेल ना तिथं आपण टाकून घेऊ डायरेक्ट टायर. तर ठीक आहे मित्रांनो, चला बघूयात आता किती बसतंय टायर. चला मला मित्रांनो अं, हे होतं आणि इकडं जायचं काय आता, नाही नाही आपल्याला अशाच नाही का अशाच अं, जागेमधून जायचं आहे, पण ही जागा नाही ती, मला वाटलं ही आहे. माग हेच दिसली ना मला. तर मला तुम्हाला सांगायचं का, मी असं बसतोय ना, मी व्हिडिओमध्ये जे ना व्हिडिओमध्ये मी असं एका साईडला होतो बघा, आपल्या व्हिडिओमध्ये म्हणतोय गाडी चालवताना, तर एका साईड असं एका साईडला होऊन होऊन जे ना लय अंग दुखत होतं. पण जेवढं होईल तेवढं मी अं, गाडी कमी चालवतो, पण सवय लागली मित्रांनो, आता काय अडचण नाही. तर बघूया आपल्याला पुढं जे आहे ना एक अं, मार्ग म्हणजे एक बायपास आहे, त्या बायपासवरून आपल्या साईडला इकडे जायचं आहे. तर दाखवतो तुम्हाला व्हिडिओमध्ये राहा. चला तर मित्रांनो, हे टायर घेतलं मी आता. तर हे जे आहे ना हे सेमच होतं, तर हे चा- चांगलं वाटलं थोडंसं म्हणून आता हे घेतलंय. तर ठीक आहे, तिकडे गाडी आहे आपली उभा बाहेर. मग मी आता घेतलंय टायर, आता इथं काय बसत नाही ते, पलीकडं पंप आहे आणि पंपा शेजारी बसावं लागत आहे. तर आता जातो मी घेऊन गाडीमध्ये, इथे गाडी लावली बाहेर आणि टायर तिथं बसितो, तुम्हाला दाखवतो. चला मग मी गाडी तिकडं टायर तिकडं घेतलंय आणि इकडं जे आहे ना इकडं इकडं गाडी खोलली, इकडं टायर बसायचं चालू आहे. इथं पंक्चर शेजारी दुकान आहे रोडचाच. ठीक आहे, दा बघा आता हे बघ बघा कशी गाडी खोलली आपली. पुढचं टायर जे आहे ना पुढचं टायर ते डायरेक्ट काढून टाकलंय इकडं, हे बघा.
मित्रांनो, टायर टाकून चाललोय, निघालो मी आता. हे बघा, टाकलंय मस्त पैकी. चला आता काय आता आता बरं वाटायला लागलं थोडंसं गाडी, नाही लय अशी चकटल्यासारखं व्हायची. चला आता मित्रांनो, मी लागलोय beed हायवेला, म्हणजे बीडच्या रोडला. तर चला मस्त पैकी दम्मा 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 जाऊ. तर सॉरी मित्रांनो, काय झालं माहिती का, मी गेलतो, काम झालं माझं, पण ते कॅमेरा ओपन नाही करता आला, तिथे ऑफिस होतं ना. तर आता मी निघलोय मागा मित्रांनो, आता बघू शकता दोन अडीच वाजलेले आहेत. तर मागा निघलोय मी आता, काही अडचण नाही. चला आता निघूयात, दमा दमान जाऊयात. तर beed मधलं तर काम झालंय, ते तिथं मी दाखवू नाही शकलो सगळं काही. तर काय अडचण नाही मित्रांनो. तर कसा अजून व्हिडिओ काही संपलेला नाही आपला, अजून चालूच आहे, पुढे काय होतंय बघूयात. थांबलो होतो मित्रांनो मी, एवढा कटाळा येतो गाडी चालून चालून, कारण जे आहे ना ह्या हाताला जे आहे ना ह्या हाताला असं वाकडं बसावं लागतं, आणि वाकडं बसल्यामुळं मुळं जे आहे ना ते मग ते अंग दुखतं नाही का लय वेळ राहिल्यानंतर. त्याच्यामुळं मला असं म्हणजे अंग दुखत, मला असं वाटलं लयच अंग दुखायला लागलंय. मग मी काय केलं, गाडी जा थांबली आणि आत्ता मी इथं थांबल्यामुळे थोडंसं आता बरं वाटायला लागलं, कारण हा हात लय वेळ असं राहिला ना तर प्रॉब्लेम तर येतो बरं गाडी चालायला, पण कसं आहे माहिती आहे का, पण एवढा म्हणजे सवय लागली आता पहिल्यासारखी, पहिल्यासारखं नाही राहिलं माझं. तर ठीक आहे मित्रांनो, जर अजून सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा मित्रांनो नक्की, आणि चॅनल आपलं ग्रो होईल त्याच्यामुळं. आता मॉनिटाईज तर नाही झालं अजून चॅनल आपलं, तर लवकरात लवकर आपलं चॅनल मॉनिटाईज करायचं आहे. आणि फेसबुकला पण आपलं वय एक्स रोहित शर्मा नावानेच पेज आहे, आणि यूट्यूबला पण हे या पे आपल्या चॅनलला फॉलो करा, आपलं सबस्क्राईब करा आणि फेसबुकला फॉलो नक्की करा मित्रांनो. तर ठीक आहे मित्रांनो, लय रोड वाहतो बरं का, पण रोड एवढा वाहतो भयानक. आणि ह्यो जो रोड आहे ना, ह्यो रोड रोडचं जे आहे ना मित्रांनो काम पण राहिलेलं आहे, असे खड्डे खड्डे आहेत मधून मधून, आणि ते खड्डे खड्ड्यामुळे जे आहे ना प्रॉब्लेम येतो. तर ठीक आहे मित्रांनो, पण मानावं लागण लागण राव गाडीने लय दम मित्रांनो. ही गाडी जी आहे ना, ही गाडी कवासाकी, ही कवासाकी बॉक्सर आहे बरं का. आणि हिचं जे आहे ना म्हणजे गरम होत नाही जास्त, काहीच नाही, मशीन पण लय भारी आहे, दिसायला बारीक आहे बरं का, पण काम लय मोठं करते. हे बघू शकता इथलं वातावरण कसं झालं. आता जेवढं लवकर जाणं होईल तेवढं लवकर जातो, म्हणजे तसं दमानीच हायवे होता आणि हायवेला जे आहे ना मोटरसायकल अवघड आहे चालणं, त्याच्यामुळे मी थोडंसं दमाने चालू आहे, लवकर आलो पण एवढं मात्र खरं आहे. तर ठीक आहे मित्रांनो, चला. गाडी जी आहे ना गाडी मित्रांनो खूपच गरम झाली, अशी वेगळाच आवाज मारायला लागली आता, कारण लय वेळ लय लांब नेली ना, एवढी लांब मी जास्त नेत नाही हिला. तर काय अडचण नाही, चला. तर मित्रांनो फायनल मी आत्ता घरी आलोय, इकडे गाडी लावली आपली आणि आत्ता जस्ट घरी आलोय. बघा माझं तोंड कसं झालंय मित्रांनो, हा बघ लय विषय बेकार झाला. तर आता शिकालोय घरी, आणि मग आता तो फ्रेश. तर हा कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि सबस्क्राईब करा मित्रांनो नवीन असाल तर. सबस्क्राईब करून काय करा, सबस्क्राईब खाली बटन आहे सबस्क्राईबचं, त्याच्यावर प्रेस करा, म्हणजे त्याच्यावर दाबा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करा, ऑल करा ऑल, जेणेकरून मी जे व्हिडिओ टाकतो ना ते तुम्हाला दिसून येईन, दिसतील. तर ठीक आहे मित्रांनो, मेहनत करतोय, थोडा सपोर्ट करा. तर मित्रांनो हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि शेअर मित्रापर्यंत तुमच्या नक्की करा. तर धन्यवाद मित्रांनो, भेटूया मित्रांनो अशाच एका छान प्रकारच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.